नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हायकोर्ट ऑफ बॉम्बे या अंतर्गत Nagpur खंडपीठामध्ये दहावी पास भरती
वाहन चालक या पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे मित्रांनो की जर तुम्हाला आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील आणि अशाच पद्धतीची नियमितपणे माहिती तुम्हाला हवी असेल तर कृपया तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळामध्ये पोहोचू शकेल. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात आहे, जाहिरात आपण वाचू शकतो. मुंबई उच्च न्यायालय Nagpur खंडपीठ Nagpur या आशयाची ही जाहिरात आहे. क्रमांक दिलेला आहे आस्थापना दोन हजार चोवीस अठ्ठावीस सत्तर आणि दिनांक दिलेला मित्रांनो अठरा सहा दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी वाचू शकतो की मुंबई उच्च न्यायालय Nagpur खंडपीठाच्या आस्थापनेवर वाहन चालक या पदाची सद्यस्थितीत रिक्त असणारी पाच पदे व पुढील दोन वर्षात रिक्त होणारी तीन पदे अशा एकूण आठ पदाकरता उमेदवारांची निवड यादी आणि दोन उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करण्यास परवानगी मिळालेली आहे. यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकाला म्हणजे अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. त्या संदर्भात निवड यादी व प्रतीक्षा यादी ही प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षासाठीच वैध राहील. सदर पदाची वेतन मॅट्रिक्स ही म्हणजे वेतन मित्रांनो ही राहणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि नियमानुसार अधिकचे देय भत्ते अशा पद्धतीने वेतन श्रेणी सुद्धा असणार आहे. तर महत्त्वाचे मुद्दे फक्त आपण जाणून घेणार आहोत. पात्रता या ठिकाणी दिलेले मित्रांनो, वयोमर्यादाविषयी सर्वप्रथम जाणून घेऊ. प्रवर्ग दिलेला आहे, किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा. अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता, त्याचप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्ग किंवा महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारांसाठी म्हणजेच N T B, N T C, N T D, O B C, S C, S T आणि इतरही मागासवर्गीय उमेदवार यांच्याकरता आणि विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यांकरता ही किमान वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी वयोमर्यादा एकवीस वर्षे असणार आहे आणि जास्तीत जास्त वयोमर्यादा अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता अडतीस वर्षे, अनुसूचित जाती जमाती जे आपण आता चर्चा केली होती आणि इतर मागास प्रवर्ग या उमेदवारांकरता त्रेचाळीस वर्षे आणि जे न्यायालयीन कर्मचारी आहे किंवा शासकीय कर्मचारी आहे त्यांच्याकरता वयाची अट लागू नाही अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेला आहे. आपण शैक्षणिक अर्हतेविषयी जाणून घेऊ. या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, उमेदवार कमीत कमी एस एस सी म्हणजे दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजे कमीत कमी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे दहावी. त्याचबरोबर उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. पुढील मुद्दा दिलेला आहे, उमेदवाराकडे मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी क्रमांक एकोणसाठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे वैध व प्रभावीपणे कार्यरत असा किमान हलके मोटर वाहन म्हणजे एल एम व्ही चालवण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स अर्ज सादर करण्याच्या दिनांकास असावा. या ठिकाणी कदाचित मिस्टेक झालेली आहे, दिनांकापासून असावा असं दिलेलं आहे, पण आपण या ठिकाणी असं वाचू की हलके मोटर वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स ही अर्ज सादर केल्याच्या दिनांकाला उपलब्ध असावे. त्यानंतर दिलेला पुढचा मुद्दा मित्रांनो, अर्ज करण्याच्या तारखेस उमेदवाराजवळ किमान तीन वर्ष हलके आणि किंवा जड मोटर वाहन चालवण्याचा अनुभव असावा. त्याचबरोबर काही मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये महत्त्वाच्या सर्व लिंक दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करून माहिती बघू शकता. काही अटी सुद्धा दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला त्या जाहिरातीमध्ये वाचून घ्यायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे दिनांक आणि काही लिंक्स आहेत ते आपण बघून घेऊ. अर्ज सादर करताना H T T P S Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करूनच अर्ज सादर करावा असे दिलेले आहे. दिनांक दिलेला मित्रांनो एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पासून तीस सात दोन हजार चोवीस पर्यंत आणि अर्ज हे जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच घेतले जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजता उघडेल आणि तीन सात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता बंद होईल. त्याचबरोबर उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढावी, कारण बऱ्याचदा काय होतं मित्रांनो, आपण अर्ज सबमिट करतो, प्रिंटआउट काढत नाही आणि नंतर प्रॉब्लेम्स येतात, तर तुम्हाला प्रिंटआउट काढून ठेवून द्यायची आहे. महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे की सदरील अर्ज, जो काही अर्ज तुम्ही प्रिंटआउट काढून ठेवणार आहे तो अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवायचे नाही, तर ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करायचे आहे. त्याचप्रमाणे फोटोचे वगैरे साईज काय असणार आहे, फॉर्मॅट कोणता असणार आहे त्याविषयी माहिती दिलेली आहे, ते तुम्हाला पीडीएफ मध्ये मिळून जाईल माहिती. जे तुम्हाला फीज भरायची मित्रांनो ती भरायची आहे जी बॉम्बे हायकोर्टची लिंक दिलेली आहे त्या वेबसाईटवरती जाऊन रिक्रुटमेंट जो पेज आहे त्यावरती गेल्यानंतर स्टाफ कार ड्रायव्हर च्या अप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करून आणि एसबीआय कलेक्ट असा एक तुम्हाला बटन मिळेल, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला ऑनलाईन फी भरायची आहे. काही मुद्दे त्या ठिकाणी दिलेले आहे. फी विषयी आपण बघून घेऊ मित्रांनो. उमेदवाराला अर्ज करताना नोंदणी शुल्क दोनशे रुपये म्हणजे सर्व उमेदवारांना दोनशे रुपये भरायचे आहे, ते सुद्धा एसबीआय कलेक्ट या बटनद्वारे. काही कागदपत्र या ठिकाणी दिलेले आहे. मुलाखतीकरता तुम्हाला बोलवण्यात येईल, त्यावेळेस तुम्हाला काही कागदपत्र सोबत घ्यायचे आहे, ते सुद्धा दिलेले आहे की जन्मतारखेचा पुराव्याचा दाखला म्हणून शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा एस एस सीचे बोर्ड प्रमाणपत्र हे सोबत घ्यायचे आहे. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, जाहिरात प्रसिद्ध नंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयी प्रमाणपत्र, प्रतिष्ठित व्यक्तीचा हुद्दा, पत्ता व फोन नंबर नमूद असावा. म्हणजे जाहिरातीसोबत नमुना ब या ठिकाणी दिलेला आहे, तो तुम्हाला प्रिंटआउट ज्यावेळेस काढाल त्या ठिकाणी तो फिलअप करायचा आहे आणि जे कोणी प्रतिष्ठित व्यक्ती आहे त्यांच्याकडून तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे चारित्र्य संपन्नतेविषयीचा प्रमाणपत्र घेऊन घ्यायचे आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला वैध व प्रभावीपणे कार्यरत वाहन परवान्याची म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्सची प्रत सुद्धा जोडायची आहे आणि काही अनुभव वगैरे आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे, लहान कुटुंबाचे स्वयं घोषणापत्र, या सर्व गोष्टी तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस सोबत घेऊन जायचे आहे.
परीक्षा कशा पद्धतीने असणार आहे ते आपण जाणून घेऊ मित्रांनो. आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील निकषांप्रमाणे निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. तर काय काय होणार आहे मित्रांनो, सर्वप्रथम होणार आहे चाळणी म्हणजेच लेखी परीक्षा. म्हणजे ही जी परीक्षा असणार आहे ती परीक्षा असणार आहे वीस गुणांची आणि उत्तीर्ण होण्याकरता तुम्हाला कमीत कमी सात गुण घ्यावे लागेल. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये खालील विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप किंवा आणि मल्टिपल चॉईस अशा पद्धतीचे प्रश्न असतील. तर त्यामध्ये काय काय असणार आहे मित्रांनो की वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान, नागपूर शहर त्यालगतची महत्वाची स्थळे व रस्त्यांची माहिती आणि सामान्य ज्ञान या तीन गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये असणार आहेत. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण वीस गुण ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील. तर यापैकी तुम्हाला काय दिलं मित्रांनो, सात गुण कमीत कमी पासआउट करता घ्यायचे आहेत. मोटर वाहन चालवण्यासंबंधी परीक्षा होणार आहे, त्यानंतर त्याकरता दहा गुण असणार आहे आणि उत्तीर्ण होण्याकरता तुम्हाला सात गुण घ्यावे लागतील. प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यांमार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे. पूर्वानुभव म्हणजे या अगोदरचा तुमचा जो काही अनुभव आहे त्याकरता तुम्हाला दहा गुण असणार आहे आणि त्यानंतर वैयक्तिक मुलाखत घेतल्या जाणार आहे, त्यामध्ये तुम्हाला दहा गुण असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने एकूण पन्नास गुणांच्या वेगवेगळ्या टप्प्यातून परीक्षा तुमच्या घेण्यात येणार आहे. म्हणजे लेखी परीक्षा, मोटर वाहन चालवण्यासंबंधीची परीक्षा, पूर्वानुभव आणि वैयक्तिक मुलाखत. तर त्यापैकी मित्रांनो निवड प्रक्रियेचे एकूण गुण म्हणजे पन्नास गुणांपैकी उत्तीर्ण गुण कमीत कमी तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे पंचवीस गुण या पन्नास गुणांपैकी मिळवावे लागतील. टीप दिलेली आहे, चाळणी किंवा लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे मोटर वाहन परीक्षेसाठी बोलवण्यात येईल व नंतर मोटर वाहन परीक्षा चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्यास वैयक्तिक मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. म्हणजे असे तीन टप्पे असणार आहेत. टीप दिलेली आहे दुसरी की उमेदवारांची निवड ही उक्त नमूद निकषांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. ह्या काही महत्वाच्या बाबी आहेत मित्रांनो, ते तुम्हाला पीडीएफ जाहिरात डाउनलोड करून त्या ठिकाणी वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करून वाचून घ्यायचे आहेत. बरेचसे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर घोषणापत्र दिलेलं आहे, नमुना अ म्हणजे फॉर्म ए मध्ये तुम्हाला काही माहिती द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र म्हणजे नमुना ब म्हणजे फॉर्म बी, हे दोन्ही तुम्हाला डाउनलोड करून भरून घ्यायचे आहे आणि मुलाखतीच्या वेळेस तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत नागपूर खंडपीठ नागपूर या ठिकाणी वाहन चालक या पदांची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्ही दहावी पास आउट असाल आणि तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन असेल तर नक्कीच तुम्ही या पदाकरता अर्ज करू शकता. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे मित्रांनो की जर तुम्हाला आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील आणि अशाच पद्धतीची नियमितपणे माहिती तुम्हाला हवी असेल तर कृपया तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळामध्ये पोहोचू शकेल. धन्यवाद.